नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओत. तर आजच्या व्हिडिओत आपण जाणार आहोत देवळात. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. तर आज पालखी नेसवणार आणि देव नेसवणार आहेत, तर त्यासाठीच आपण चाललो आहे. तर आज ब्राह्मण देवाच्या इथे, म्हणजे आमच्या इथे ब्राह्मण देवाच्या इथे कवटीचं झाड आहे, त्या झाडाच्या इथे स्थान आहे ब्राह्मण देवाचं. तर तिथे आज जेवण आहे, तर आपण तिथे आता जेवण करायला, तयार करायला, जेवायला चाललो आहे. तर ते पण तो पण आजच कार्यक्रम आहे. तर आता तो दुपारी होईल आणि रात्री मग त्रिपुरी पौर्णिमेचा देवळाच्या भोवती प्रदक्षिणा मारण्यात येईल, तो रात्री होईल कार्यक्रम. तर त्यासाठी आपण चाललो आहे. तर चला बघूया कसं कसं काम करतात ते इथे. तर हे बघा मित्रांनो, आता आपण पोचलो आहे देवळात, गांगेश्वराच्या देवळात आलो आहे आता आपण. चल चप्पल बाहेर कर. <laughs> काय काय. तर मित्रांनो हे बघा, हे आता आपण तांदूळ जमा करतोय. तर मगाशी बोललो ब्राह्मण देवाचे इथे जेवण आहे, तर इथे जेवण करण्यासाठी तांदूळ लागतात हे, आणि इथे पालखी सजवत आहेत. तर रात्री प्रदक्षिणा होणार देवळाभोवती, तर त्यासाठी आता पालखी सजवत आहेत आणि देव नेसवले जाणार आता. मी होतो.
सात जण.
तर मित्रांनो आता पालखी नेसून झाल्या आणि देव पण नेसून झाले. तर आता आम्ही निघणार आहोत ब्राह्मण देवाकडे जायसाठी. तर चला जाऊया.
तिथनं जाऊया.
अरे वाट असेल नाही तर पुढे परत जाणं आपल्या प्रॉब्लेम.
काय वाट बाहेर ना जाऊया खाली.
चल असेल ना वाट.
ते दाखवतो.
ते बेकार वाट आहे रे.
आता एका ठिकाणी यायचं.
<laughs> येताना तिकडनं जायला लागणार आहे. अरे ही बघ.
चोरांच्या वाट्या
हम्म इथं थोडी वाटत आहे, इथं थोडी वाटत आहे ना, मोकळी झाली.
इकडे खैर काढू शकत नाही. काय माहिती नाही, इकडे खैर काढू शकतात ना.
खैर चोरांची
खैर चोरांची. हे पोर पाटणा येतात की
बहुतेक.
हे पोराने लवकर या रे.
डुकरा उठलेत,
आला आपण.
शाहिंद्रा घुसलेत खाल ना.
कोण कोण?
शाहिंद्रा.
आजच्या मायला मारा.
तर आत्ता पोचलो आपण कवटीजवळ. तर हे बघा, ते समोर दिसतंय ते मोठे झाड कवटीचं, तिथेच
आता भाडव्याने चला साफसफाई करू.
साफसफाई नाही करायची.
ब्राह्मण देवाचं स्थान आहे. आणि हा इथून बाजून व्हाळ आलेला आहे पाण्याचा.
बेडूक बघ.
तर पलीकडे जाऊया त्याला.
भाडव्याने कुर्ल्या तरी चला तिथं.
तर मित्रांनो हे बघा केवढं भलं मोठं झाड आहे ते कवटीचं. आणि इथे माणसं साफसफाई करतायत.
अरे काल येऊन साफ करत होता
ते जेवण वाढणार, जेवण बनवायचं इथेच. तर अगोदर साफसफाई करून घेऊया.
तो रवी चौकला आला तर काय गेलं? आता कोयता काय रे काय लाकूड
हां,
येणार येतील त्याची वाट बघत नाही.
एकच माणूस आहे.
नाही नाही ते जेवण तयार असला भटजी आला हा, ते तयार करून तो तयार करून आणि
हा एक माणूस पाच दहा मिनिटाचं काम आहे भटजी. भटजी येऊन द्या आधी, काय आणून गेलं तर सोडून.
तो इकडे तळगावात तळगावात गेलाय.
तो ये ना का कधी तुमचं जेवण तयार.
ठेव दिलं पात्रीवर धुवून टाका व्यवस्थित. खायची वस्तू आहे ती.
आता पाणी वर
आणि मग तुला काय जेवण तेवढा आणि धुवून घे.
अंड्यातच वर
हा, नाही होत तसंच चालेल. तो उमळून दे जरा व्यवस्थित धुवून.
वरणा पिशवी धुमाट जरा वाताशी.
हम्म.
हम्म, आता वर वरनं पिशवी आलं, पिशवी आलं.
गेलो गेलं खाली.
राहू दे, राहू दे, चला.
इकडे ते पिशवी तशीच दे पिशवी इकडे दे वर.
राहू दे, चालेल.
जाऊन दे.
शिजलं.
तो रुजत नाही, तो म्हणजे खराबच झाला समजा. जो चांगला नाही त्याला
हम्म, तुम्ही पण यावा.
तुळशी होता, लाकड होता, याने होता.
नाही, डाळ होती तेवढी स- कमी कशा इथे घालून आणलेली तेवढी.
नाही, दोन किलो बरोबर भाई. सावकाश सावकाश भाई.
तुम्ही शिजवणार पण मी आपलं वय आलं.
अरे अरे, राजूबा किती बॅगा आणलं?
हे व्हायचं. काय करता बाकी?
हा, काय म्हणता? चालेल बा भाई.
आता काय टाकू नका अजिबात.
कुठं?
नुसते उघडे होत आहे मेरानो खाली.
थोडा टाकतो.
सावकाश सावकाश.
ते तापला नाही रे.
थांब थांब थांब, पाठवून दे.
कापला नाही वाटतं ना हो भाई.
राहून दे, राहून दे.
पुस्तक पुढं करा.
सावकाश ठेवा.
हा हा, समजलं.
काय लागेलच नाही वाटत आहे. वाड्यावर लागेलच आहे लक्ष.
हवा का?
त्याच्यामुळे दिस दिसत नाही याच्यामुळे ना.
दगड आहे, दगड आहे, मूर्ती नाहीये, दगड आहे. ते आत आहे, निम्म्याच्या वर आत आहे.
त्याच्या पण.
हे हे ना एवढं एवढं आत आहे
हां, मग भरपूरच आहे.
मग.
शोधू लागत आता.
पूर्वी मी पूजानी करायचो ना, तेव्हा असं कसं पूर्ण हे होतं,
हां,
तेव्हा लहान होता या.
झाड पण लहान होता आणि इकडे वाढत आहे ना.
म्हणजे चिक पहिल्या जुन्या चिकटून होती याच्यात.
बांधून ठेवला भाई, उचलताना
काही समय ठेवा, जागा नाही आहे, आपण आता काहीतरी करूया इथे.
आहे का? इथंच बनवायचं, तवा ठेवायचं.
थांब जरा, त्याच्या आधी होऊन जाऊ दे.
हा हा, बरोबर. काय कर.
कलियुगे पृथ्वीचरणी जम्बूद्वीपे
झाला इकडचं जेवण पण झालं. झाला जेवण, काय टाइम लागता.
पुनः
भात झाला, सगळं झालं.
क्रोधवर्तनार्थे चन्दनं समर्पयामि.
समय ना आलं ना सगळं? बाबा देवा बिरामन महाराजा जसा बसा वर्षाच्या बा आज त्रिपुरी पौर्णिमा सम समाधानाचे हे करतात त्याप्रमाणे आज ही तुझी समृद्धाच्या टायमा ही तुझी पूजा वगैरे केलेली आहे, नैवेद्यवाडी केलेली आहे, हा नारळ शेळ ठेवलेला आहे, ह्या मान्य करून घे आणि पुढचे काम आपले पौर्णिमेचे पौर्णिमे टिप्पर पाच सगळे कार्यक्रम आनंदात करून घे. काय चूक वागदाल तर माफी कर आणि इथून अर्धेशी परदेशी असलेले लेकरांना तू रखवाली कर आणि सर्व सांभाळ महाराजा. बरा कर. हा अडकी तर नाही होणार बोलते खाली दगड बिगड घे.
ठेव तिथं खाली. मग तो जेवतो कशी आधी की नाही भात तिकडून आलं की इकडून डाळ वाढीत जायची.
ते नको.
एवढा पण पटकन कठीण आहे असतं. पुढे जा.
तुम्हा सगळ्यांनी वाडीत राहिलो तर मी स- बा- पुढे पाठचं जेवण होती.
अरे त्या काका भूक लागली काय बघा ती.
मागं राहा बसून नाही भात पडती मागे.
संकेता वाट रे. ने- असंच नाही तो.
बघा टोपातच घेताय.
टोपातनच जायचं खाली. टोपात बस. जाता.